नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, मी हॉटेल ग्रँड्योरमध्ये आहे बोरिवलीला आणि ही आहे बोरिवलीमधली सकाळ. चला तर आवरूया, आपल्याला आज कांदिवलीचा प्रोग्राम अटेंड करायचा आहे. सकाळी काही मीटिंग्ज आहेत आणि संध्याकाळी जायचं आहे माघारी पुण्याला. So let's enjoy the day. आहे, जाऊया बेसमेंटला आणि करूया या हॉटेल ग्रँडरमधला ब्रेकफास्ट. बेसमेंटला आहे रेस्टॉरंट आणि 9:30पर्यंतच ब्रेकफास्ट सुरू आहे असा त्यांचा धमकीवाजा फोन आला होता. सो चला जाऊया, 9:30च्या आत ब्रेकफास्ट उरकूया. मित्र अमोल पिंपळेकर आले आहेत, त्यांच्याबरोबर करूया आजचा ब्रेकफास्ट. Breakfast is on. रोज ते पोहे, तेच तेच ब्रेकफास्ट हॉटेलचा. सो काय पर्याय नाही, पण खायला लागेल. आता बाय बाय म्हणायची वेळ आलेली आहे, आपण निघूया. आपल्या दिवसभरच्या मीटिंग्ज आहेत, संध्याकाळी आपल्याला माघारी जायचं आहे मीटिंग करून पुण्याला. आज रुचिरचा वाढदिवस आहे, सो तो पण आपल्याला किती वाजता सेलिब्रेट करायला मिळतोय माहीत नाही. So let's move from this hotel.
ना, तू दुसऱ्या चॅप्टरला हो ना.
Hotel Sahara स्टारला आपण आलेलो आहे. तुषार सर आपल्याला घेऊन आलेले आहेत. बघूया इकडे इव्हेंट आपण करतोय का काय.
करूया करूया.
<laughs> कुठला तरी करूया हे यांच्या मेंबरशिपसाठी. <laughs> सो आत्ताच आतमध्ये आलो आहे. आत आलेल्या या समया ठेवलेल्या आहेत आणि छान फुलांची रांगोळी काढलेली आहे हॉटेल सहारा इंटरनॅशनलमध्ये. आणि फर्स्ट टाईम मी आलेलो आहे आणि ह्या छान गोल आकार रूम मी पाहतोय आणि खूप छान वाटते. बाहेर खाली कॅफे आहे. सो चला तर एक्सप्लोअर करूया हे हॉटेल. आम्ही सहारा हॉटेलमध्ये आहे आणि इकडे इव्हेंटसाठी करतोय, निगोसिएशन चालू आहे. विन विन ऑफर मिळाली तर सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या या 25व्या वर्षाची सांगता या हॉटेलमध्ये होऊ शकते. So let's hope for the best. चला मीटिंगसाठी निघूया आता सॅटर्डे क्लबच्या हेड ऑफिसला. सो आपण बघूया आता हॉटेल सहारा इंटरनॅशनलची रूम. सो तुम्ही बघताय इथून पूर्ण गोल असं हॉटेल आहे आणि सगळ्या गोल रूम आहेत, सगळ्यांना छान व्ह्यू आहे. सो या रूममधून सगळा व्ह्यू दिसतोय, तुम्ही पाहताय तो. सो चला तर ही रूम कशी आहे पाहूया. गॅलरी आहे ही, गॅलरीमधून आत आल्यानंतर बेड आहे. इकडे तुम्हाला ऑफिसचं काम करायला किंवा काय जे काय काम करायला असेल तो टेबल आहे आणि ट्रान्सपरंट वॉशरूम आहे, ज्याला तुम्ही नंतर पडदा टाकू शकता. सो छान आहे हॉटेल सहाराची ही रूम. त्यानंतर जाता जाता एक लुक द्यायला आलेलो आहे हॉटेल ग्रँड हयातमध्ये. ते आपण डिटेलमध्ये नंतर पाहूया, पण इथं इव्हेंट असल्यामुळं ते पाहता नाही आलं मला. ग्रँड हयातचं इंटेरियर पण खूप छान आहे. हे कम्पॅरेटिव्हली नवीन आहे हॉटेल. रूम्स किंवा लॉबी किंवा सगळ्याच गोष्टी अशा नवीन आणि छान वाटत आहेत. सो आपल्याला मीटिंग आहे सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या हेड ऑफिसला. सो आपण निघूया आता, गाडीत बसलेलो आहोत, निघूया आपल्या ठाण्याच्या ऑफिसला जाऊया आणि तिथून परत माघारी यायचं आहे बोरिवलीसाठी. सो चला मीटिंग करूया पुढे जाऊन. सॅटर्डे क्लबच्या हेड ऑफिसला पोचलेलो आहे. आता जाऊया आतमध्ये, मीटिंग झाली की पुन्हा माघारी इव्हेंटसाठी.
कल्याणं चिंतितं कार्यं चिंतितार्थमनोरथाः. कल्याणं चिंतितं कार्यं चिंतितार्थमनोरथाः.
सर इकडे बघा एकदा.
सर्वे अर्था भवन्ति.
चालेल. कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलेलो आहे. देवाचं दर्शन, दीपप्रज्वलन चालू होईल. चॅप्टर लॉन्च आणि एका चॅप्टरला 101 मेंबर पूर्ण झालेले आहेत. कांदिवली बोरिवलीला आपण आलेलो आहे. सो चला करूया कार्यक्रमाची सुरुवात.
सो निघालो, खूप ट्रॅफिक जाम होतं. रुचिरचा वाढदिवस आहे तरी पण पोहोचणं खूप अवघड झालं आहे. गोळ्या घ्यायच्या आहेत, भूक लागलेली आहे. सो चला आलो आहोत इकडे लोणावळ्यामध्ये मॅगी खायला. सो लोणावळ्यामध्ये मॅगी आणि अंडा बुर्जी असं दोन्हीही गोष्टी आपण खाणार आहोत. जुन्या हायवेने निघालो आहोत कारण नवीन हायवे आहे पॅक. सो लोणावळा गावामध्ये आलेलो आहे आणि मॅगी खायला थांबलो आहे कारण घाट पूर्ण जाम आहे. सो चला इथे खाऊया संतोषची मॅगी. सो मसाला मॅगी मागवलेली आहे. सो चला तर आलेली आहे मसाला मॅगी, त्याच्यावर मारूया ताव. चला तुटून पडूया गरम गरम मॅगीवर. सो पोचलेलो आहे मी घरी आणि माझ्याबरोबर आहे बर्थडे बॉय. केक आणि हा बर्थडे बॉय रुचिर. चला कापूया केक. आणि मला नाही घ्यायचं म्हणत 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 सुद्धा माझ्या शेजारी एक मुलगी उभी आहे, पण ती खूप झोपेतून.
मी पण मुलगी आहे ती.
कट कर आधी रुची.
रुचिर, अरे कट कर कट.
करतो की हे काय लागेल ना,
अरे आता काय खायचं नाही रात्री एवढा.
आणि
चला.
काढून ठेवायला लागतं,
रुचिर, अरे आधी कट कर.
कट कर रे.
काढून ठेवायला लागतं ना.
कोण म्हटलं तुला?
अहो मग काय ते हे काढून
काय करायला लागतं?
केकचा पार्ट आहे तो.
हो माहितीये.
हा ठीक आहे, आता ते कट कर.
ठेव आता काप, चल.
अरे कसं
कसा केक काप?
अरे असं मला माहितीये.
कसं करतो? आधी असाच करतो काय? आता 50 जणांत करतो बाई.
एवढं काय आहे,
हा खरं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
Day to you, happy birthday to you, day dear birthday boy jeep, happy birthday to you. झोपेतनं उठलेली ही बी.
न्यूट्रलाचं वाटतं,
कसा आहे?
चांगलं आहे, न्यूट्रलाचं वाटतं.
जगप्रसिद्ध केक आहे हा, जगप्रसिद्ध. सॅटर्डे क्लब पण आलेला. कसा आहे?
महाग आहे चवीला.
काय?
ए, काय चाललंय?
आहा, चाकत माकत खाती पोरगी, 1 वाजता केक.
नाही बाबा.
चला, रुचीचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला आहे. रात्री उशिरा का होईना रुचिर आलेला आहे ट्रिपवरून, मी आलो आहे मुंबईवरून आणि प्रिया आली आहे माहेरहून. <laughs> सो अशाप्रमाणे तिघांचं आमच्या इथे मिलन झालं आहे रात्री 1:30 वाजता बरोबर. So birthday boy, come on.
दी. हा.
अरे अरे नको, मी झोपेत.
So या बर्थडे बॉयला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बस बा, आमचं हे बाळ भेटलेलं आहे, शेवटी भेटलेलं आहे, चीनवरून आलेलं आहे.
हो, चीन एकदम हे नको.
<laughs> सो पलूसवरून आलेला आहे.
चीन नाही, पलूसवरून आलोय.
सो Happy birthday.
मग सुचत नाही बाबांना.
झोप आले आहे मला आता सगळ्यांना. प्रिया तर अशी झोपेत तरंगत आहे, झोपेत तरंगत आहे.
मोठं मुक्ती झाली.
इकडे बघा, तरंगत चाललेली आहे.
Good night, good night.
मुडोगी.
चलो, सो आजचा हा बर्थडे व्हिडिओचा शेवट बर्थडेने झालेला आहे.
बाय. तुमचा संपवला.
मस्त मस्त केक खाऊन रुचिरने.
थांब एक मिनिट.
चला, हो, टिकली वाजलेली आहे, टंग. सो चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, Vande Mataram.
Bye
Bye bye Lee, happy birthday once more.
bye. Bye.